नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. आणि आज आहे तीस डिसेंबर, मंथली एक्सपायरी डिसेंबर महिन्याचे आणि या दोन हजार पंचवीस या वर्षाचे. आज बघू शकता ओपनिंग आपल्याला थोडंसं फ्लॅटच पाहायला मिळत आहे. निफ्टीच्या इंडेक्समध्ये फक्त मायनस वन पॉईंट आपल्याला इतकं ओपनिंग सध्या पाहायला मिळत आहे. ठीक आहे. त्यानंतर बॅ सेन्सेक्समध्ये चौऱ्याण्णव पॉईंट निगेटिव्ह, निफ्टीमध्ये फिन निफ्टीमध्ये निफ्टी बँकमध्ये सेहेचाळीस पॉईंट, फिन निफ्टीमध्ये पंचवीस पॉईंट, निफ्टी I T आणि मिड कॅप निफ्टी या तिन्ही याच्यामध्ये बघू शकता सर्व इंडेक्समध्ये थोडंसं फ्लॅटच ओपनिंग पाहायला मिळत आहे. कालच्या याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग आपल्याला ज्याप्रमाणे अपेक्षित होतं की आपला हा सव्वीस हजार शंभरचा हा रजिस्टर चांगल्या प्रकारचा तयार झालेला होता. त्यानुसार या ठिकाणी जेवढी काही पुट रायटिंग्स तयार झालेली होती ही इथं लॉंग एंडिंगमध्ये कन्वर्ट होणार होती. आणि या अगोदरसुद्धा आपण परवाच्या म्हणजे या दिवसापासून जेव्हा सेलिंग आलं पंचवीस सव्वीस तारखेला तेव्हा आपण पहिलेच सांगितलं होतं की या दारी इथून की आपल्याला याप्रमाणे एक कॅन्डल आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे. तर या ठिकाणी बघू शकता ही मोठी कॅन्डल भेटली आणि त्यानंतर बघू शकता या लेवलपर्यंत काल मार्केट येऊन थांबलेलं आहे. आणखी आपल्याला शक्यता काय आज एक्सपायरी असल्यामुळे या पंचवीस हजार सातशेच्या सपोर्टपर्यंत सुद्धा जाण्याच्या तयारीमध्ये राहू शकते मार्केट, कारण या ठिकाणी कॉल रायटर्स भरपूर प्रमाणात तयार झाले. कारण हा एक चांगल्या प्रकारचा आता सव्वीस हजाराचा रजिस्टर तयार झाला, कारण या ठिकाणी हायेस्ट कॉल रायटिंग तयार झालेली आहे. आता महत्त्वाचा सपोर्ट आपल्याला आहे पंचवीस हजार सातशे चाळीस. या सपोर्टवर नेहमी तुम्हाला मार्केट सपोर्ट घेऊन अपसाईड जाताना दिसला आहे. आता आपल्याला महत्त्वाचं की या लेवलपर्यंत आल्याच्या नंतर म्हणजेच पुन्हा मार्केट समजा आता फ्लॅट ओपनिंग आहे, रिट्रेस करून पुन्हा असं या प्रकारचं येऊ शकते आज पण. जसं काल प्रमा काल जसं आलं की मार्केटमध्ये फास्टमध्ये रिट्रेसमेंट दिसलं तुम्हाला, या लेवलपासून पुन्हा मार्केट डाऊन साईडला आलं. कारण आता काल हा जो रेजिस्टन्स होता आपला फिबोनाची लेवलचा, या लेवलच्या वरती मार्केटने क्लोजिंग दिली नाही कॅन्डलची, तिथून परफेक्टली झालं. परफेक्टली आज बघू शकता या या झिरो पॉईंट थ्री एटचा सपोर्ट घेतल्यासारखा आणि काल या ठिकाणी सध्या होल्ड झाला मार्केट, म्हणजे पंचवीस हजार नऊशे ते पंचवीस हजार नऊशे पन्नास. ठीक आहे, तर मार्केट ओपन झालं लगे आपण हे करेपर्यंत बघू शकता मार्केट पुन्हा सेलिंग साईडच जाताना तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे, कारण ऑप्शन चेनमध्ये डाटा तशा प्रकारचा आहे. बघू शकता तुम्ही हे सव्वीस हजारच्या लेवलवर दोन लाख दहा हजाराचा, दोन कोटी दहा लाखाचा, आणि या ठिकाणचा जो पुट रायटर्स आहे या ठिकाणचे हे आता डाटा कमी होणार आहे. तर या ठिकाणचाही हा जो डाटा आहे पंचवीस हजार नऊशे ते सव्वीस हजार या लेवलवर हा डाटा निगेटिव्हमध्ये जाणार आहे, कारण यांच्या अपोजिट अपसाईड डाऊन साईडला मार्केट ओपन होत आहे. आणि या ठिकाणी बघू शकता पुट कॉल रायटिंग जबरदस्त तयार झालेली आहे, म्हणजे मार्केट यांच्या फेवरले सध्या राहणार. तर या ठिकाणी हे जे पुट्स आहेत याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा प्रीमियम तुम्हाला वाढताना दिसेल. ठीक आहे, बघूया पहिल्या पाच मिनिटामध्ये आणखी कशा प्रकारचा मुवमेंट आपल्याला स्टॉकमध्ये या चार्टमध्ये बघायला मिळते. बघू शकता यानुसार तर ती लेवल आता ही पहिलीच कॅन्डल जी आहे आपल्याला चांगली इफेक्टिव्ह तयार झालेली आहे. याच कॅन्डलला आपल्याला पार करणे खूप दिवसभराचं कठीण काम राहणार आहे आता पहिल्या एका मिनिटातलीच. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, मार्केट थोडंसं सपोर्टवर आल्यासारखं आपल्याला दिसून येत आहे. थोडंसं बघूया याचा प्रिव्हियस डेचा कुठं सपोर्ट आहे, कारण पुट ऑप्शनचे प्रीमियम जशा प्रमाणात पाहिजे तशा प्रमाणात प्रीमियम वाढताना आपल्याला दिसून नाही येत आहे. ज्याप्रमाणे एक्सपेक्टेशन होतं त्याप्रमाणे नाही दिसत आहे या ठिकाणी, कारण ही लेवल थोडीशी महत्त्वाची मला वाटत आहे या ठिकाणी. ही लेवल जर चांगल्या प्रकारची कॅन्डल चांग आपल्या झिरो पॉईंट टू फाईव्हपर्यंतच्या लेवलपर्यंत जर क्लोजिंग दिलं तर पाहू. थोडासा प्रिव्हियस डेचा सपोर्ट, हा या ठिकाणी सपोर्ट सापडतच आहे तो. याचा ही लाईन आपण लो ब्रेक हे करूया, नोट करूया या ठिकाणी, मार्क केलं थोडंसं या हिशोबाने थोडासा सपोर्ट जर घेतला तर मार्केट या ठिकाणी शॉर्ट करून देऊ शकते, कारण या ठिकाणी ऑप्शन चेनचा डाटा तो थोडासा आपलं पी सी आर लेवल ही आलेली आहे त्याच्या ठिकाणी. ठीक आहे, मार्केट थोडंसं या ठिकाणी सपोर्ट घेताना दिसून येतच आहे. बघूया, कारण प्रीमियममध्ये थोडंसं जे प्राईज ॲक्शनवरून जे आपल्याला पाहायला मिळते ते ऑप्शनच्या प्रीमियममध्ये लक्षात येऊन जाते प्राईज ॲक्शन कशा प्रकारे होऊ राहिले, कारण यामध्ये जर सेलिंग प्रेशर असतं तर प्रीमियम चांगल्या प्रकारचे वाढले असते. सपोर्ट घेईल असं वाटतच आहे या ठिकाणी, कारण एवढ्या हाय सेलिंग प्रेशरमध्ये ती कॅन्डल थांबली म्हणजे याचा अर्थ काय होता येतो की मार्केटमध्ये कुठे ना कुठे या ठिकाणी लेवल तोडली, ही कॅन्डल पूर्ण खाली जर क्लोज दिली तर चांगल्या प्रकारचं आणखी सेलिंग प्रेशर आपल्याला डाऊन साईडला पाहायला मिळते. ही लेवल थोडीशी या ठिकाणी महत्त्वाची आहे. ही तोडली पाहिजे लेवल. ही जर लेवल चांगल्या प्रकारे डाऊन साईडला जर तोडली तर हा प्रीमियम दोनशेपर्यंत नक्की जाईल. सव्वीस हजार पन्नासचा पुट ऑप्शन. थोडंसं कॉल ऑप्शनच्या प्रीमियममध्ये बघावं लागेल आपल्याला काय चालू आहे ते. वेगवेगळे चार्ट चेक करून थोडंसं प्राईज ॲक्शन समजून घ्यावं लागते. या ठिकाणी सव्वीस हजार पन्नासमध्ये तर दोनशेचं टार्गेट थोडंसं अपेक्षित आहे या ठिकाणी, कारण ही लेवल तोडण्याच्या तयारीमध्ये दिसू राहिली, परंतु ते कॅन्डल बघा कशा प्रकारे फेकत आहे बाहेर तो. ही कॅन्डल क्लोजिंग खूप महत्त्वाची आहे या ठिकाणी. तीन मिनिटाच्या टाईम फ्रेममधली ही क्लोजिंग जी आहे ही जर पूर्णपणे जर डाऊन साईडला दिली तर नक्कीच आपल्याला याच्यामध्ये डाऊन साईडला झिरो पॉईंट टू फाईव्हपर्यंत टार्गेट पाहायला मिळेल, कारण आता प्रीमियममध्ये सुद्धा वाढताना आपल्याला दिसून येत आहे. परंतु ही लेवल थोडीशी महत्त्वाचीच राहणार आहे आपल्यासाठी, कारण ती कॅन्डल बघा क्लोजिंग खूप महत्त्वाची आहे कॅन्डलची. ही कशा प्रकारे क्लोजिंग देते त्याच्यावर सर्व गोष्टी आपल्याला डिपेंड राहणार आहे. थोडंसं अडकत आहे ते प्राईस, कारण प्रीमियममध्ये पुट ऑप्शनच्या प्रीमियममध्ये लक्षात येत आहे. ही फायनल क्लोजिंग जर दिली डाऊन साईडला, ठीक आहे, थोडंसं बघू तरच आपल्याला टार्गेट मिळेल याच्यामध्ये. ते क्लोजिंगचं थोडंसं मला शक्यता कमी वाटत आहे त्या कॅन्डल, कारण ते पुट ऑप्शनच्या प्रीमियममध्ये बघा ते रेडमध्ये तो डाऊन साईडला सेलिंग प्रेशर दिसत आहे त्याच्यामध्ये, आणि एक को क्लोजिंग या कॅन्डलची वरती दिली असं वाटत आहे तो, कारण खालच्यापासून रिकव्हरी दिली त्याने आणि एवढं सेलिंग प्रेशर असताना तो थोड्या छोट्या कॅन्डलमध्ये तेवढं तो पूर्ण थांबवलं त्याला. ठीक आहे, कारण तो क्लोजिंग म्हटलं होतं ना तुम्हाला, क्लोजिंग खूप महत्त्वाची आहे, त्या हिशोबाने क्लोजिंग बघा यामध्ये आपल्याला या लेवलच्या वरती देताना दिसून येत आहे. क्लोजिंग फायनल फायनल क्लोजिंगच खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये.
आणखीसुद्धा तीन मिनटं व्हायचे पूर्ण, म्हणजे चा नऊ वाजून एकोणतीस मिनिट झाले, त्याच्यामध्ये वीस सेकंद आणखी या कॅन्डलला क्लोजिंगला. परंतु पुट ऑप्शनच्या प्रीमियमवरून असं वाटतं की मार्केटमध्ये या ठिकाणी सपोर्ट घेताना मार्केट दिसून येतं, कारण पुट ऑप्शनच्या शॉर्टमध्ये थोडीशी मला पोझिशन तयार होताना या ठिकाणी लक्षात येते प्राइस ॲक्शनवरून, कारण या ठिकाणी इंडेक्समध्ये सपोर्ट घेत आहे आणि प्रीमियममध्ये सेलिंग येत आहे. बघा फायनल क्लोजिंग कुठे दिली त्यांनी, या लेवलच्या वरती क्लोजिंग दिलेली आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला यासाठी ही महत्त्वाचीच लेवल राहणार आहे. बघूया आणखी आता थोडंसं मार्केट या ठिकाणी सपोर्ट घेऊन तरच यायला पाहिजे वरती, कारण पी सी आरची एक आपल्याला थोडंसं सपोर्ट आहे या ठिकाणी, पी सी आर डाटानुसार या ठिकाणी जर सपोर्ट घेऊन मार्केट पुन्हा जर गेलं तर आपल्याला येऊ शकते टार्गेट. आपलं टार्गेट असं आहे पंचवीस हजार नऊशे चाळीसपर्यंत, कारण आपल्या याच्या पहिल्या लेवलपर्यंत कुठल्या की जे आपला हे आहे फिबोनाची लेवल झिरो पॉईंट थ्री एटची, नंतर पंचवीस हजार नऊशे एकाहत्तरचं टार्गेट. ओके चलो थोडंसं आता कॉल ऑप्शनच्या प्रीमियममध्ये बघू, प्रीमियममध्ये काहीतरी आपल्याला दिसते का. सव्वीस पंचवीस सहाशे पन्नासचा कॉल ऑप्शन घेतला या ठिकाणी. आता या ठिकाणी या प्रीमियममध्ये कशा प्रकारचं थोडंसं पॅटर्न बाईंगचं दिसते का हे थोडंसं आपल्याला समजून घ्यायचं आहे, कारण ज्याप्रमाणे इंडेक्समध्ये बाईंग दिसते त्याप्रमाणे या कॉल ऑप्शनमध्ये जर बाईंग दिसलं तर आपल्याला निश्चितच याच्यामध्ये टार्गेट येताना दिसेल. थोडंसं याला टाईम फ्रेममध्ये थोडंसं चेंज करूया की थ्री मिनिट टाईम फ्रेममध्ये कशा प्रकारचं आपल्याला मोमेंटम या ठिकाणी दिसून येत आहे. तर ओके, थोडंसं चार्ट मोठा करते याप्रमाणे, म्हणजे दोन्ही टाईम फ्रेममध्ये सारख्या प्रकारचं आपल्याला हे इथे दिसून येते. ठीक आहे, याला आपण थ्री थ्री मिनिट टाईम फ्रेममध्ये आता याचा सपोर्ट जो आहे हा म्हणजे याचा स्टॉपलॉस जो आहे दोनशे तीसचा राहील. टार्गेट बघा दोनशे ऐंशी ते तीनशेच्या जवळपास, म्हणजे या सध्या तरी प्रीमियममध्ये आजचा हायचं टार्गेट राहील तो दोनशे सत्तरपर्यंत ते दोनशे नव्वदपर्यंत. आता या ठिकाणी ब्रेकआउट जर मिळाला तर झिरो पॉईंट थ्री एटची लेवल पहिली. ओके, कारण या हिशोबाने चांगल्या प्रकारचा सपोर्ट घेतला त्या ऑप्शनच्या प्रीमियममध्ये सुद्धा आपल्याला मोमेंटम दिसून येत आहे आणि चार्टवरसुद्धा ती कॅन्डल चांगल्या प्रकारची होल्ड करताना दिसत आहे. आता बघूया आपल्याला फायनल टार्गेट कशा प्रकारे पाहायला मिळते आपलं टार्गेट. हो, झिरो पॉईंट थ्री एटपर्यंत आणि पंचवीस हजार नऊशे एकाहत्तरपर्यंत.
बघू शकता मित्रांनो, फायनली आपण आपल्या टार्गेटच्या जवळपास आलेलो आहोत, जे की आपलं झिरो पॉईंट थ्री एटची जी लेवल होती आपली फिबोनाची लेवलची, त्यापर्यंत जबरदस्त शॉर्ट कव्हरिंगसह आपल्या टार्गेटपर्यंत आपण पोहोचण्याच्या तयारीमध्ये आहोत. प्रीमियममध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता दोनशे चाळीस ते दोनशे नव्वदपर्यंत प्रीमियम गेला, म्हणजे साठ ते सत्तर पॉईंटच्या जवळपास या ठिकाणी टार्गेट मिळाला. आपला स्टॉपलॉस या ठिकाणी फक्त दहा पॉईंटचा होता. आता ही लेवल थोडीशी आपल्यासाठी सेलिंग झोन राहणार आहे, कारण ज्यापासून आपलं सेलिंग तयार झालं मार्केटमध्ये तिथूनच तो तिथपर्यंतच मार्केट पोहोचल्यामुळे थोडंसं ही लेवल क्रिटिकल राहणार आहे आपल्यासाठी. म्हणजे या तीनशे तीनशे वीसपर्यंत याचं टार्गेट पकडूया, परंतु सध्या तरी तीनशेपर्यंत ह्या प्रीमियम, कारण थोडीशी कॅन्डल आता या झिरो पॉईंट थ्री एटच्या वरती क्लोजिंग देऊन सस्टेन होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आता जो एरिया या ठिकाणी आलेला आहे सेलिंगचा सप्लाय झोन सध्या आलेला आहे आपल्या या ठिकाणी. तर ते इथे बघा, ते कॅन्डल प्रीमियममधली थोडीशी डाऊन साईडला दाबताना आपल्या या ठिकाणी दिसून येत आहे. या प्रीमियममध्ये थोडंसं ठीक आहे. ऑप्शनचा प्रीमियम दोनशे चाळीस ते तीनशे म्हणजे किती झाले साठ पॉईंटच्या जवळपास. स्टॉप लॉस जर बघितलं दहा पॉईंटचा स्टॉप लॉस होता फक्त याच्यामध्ये. दोनशे पस्तीस ते तीसच्या दोनशे पस्तीस चाळीसपर्यंत एंट्री भेटत मिळत होती आपल्याला. आणि पाच पॉईंटचा जे स्टॉप लॉस याच्या अगेन्स्ट टार्गेट बघा किती आलं, जबरदस्त तीनशेपर्यंत गेलेला आहे ते. आणि फुल बुलिशमध्ये जबरदस्तमध्ये चांगल्या पॉवरमध्ये शॉर्ट कव्हरिंगमध्ये हीच महत्त्वाची गोष्ट राहते की चांगल्या प्रकारची रिकव्हरी पाहायला मिळते, कारण वन टाईम या ठिकाणी कॉल ऑप्शनचे बाय पोझिशन कन्वर्ट होऊन जातात त्यामुळे.
ऑप्शन चेनमध्ये बघू शकता या ठिकाणची कॉल रायटिंग झालेली आहे का, हे कॉ कॉल रायटिंग शॉर्ट कवरिंग आणि या ठिकाणी बघू शकता पुट साईडला जबरदस्त पुट रायटिंग, कॉल ऑप्शनची शॉर्ट कवरिंग सोबतच. ओके, आला आपलं जवळपास टार्गेट आल्यासारखंच आहे, कारण ही कॅन्डल आता जी सध्या क्लोजिंग दिली आहे याच्यावर आपलं डिपेंड राहणार आहे. तीनशे तीसपर्यंत टार्गेट यायला पाहिजे, परंतु ते कॅन्डल महत्त्वाची आपली क्लोजिंग. कॅन्डलने चांगले झिरो पॉईंट थ्री एटच्या वरती क्लोजिंग दिली, परंतु ही लेवल जी आहे सप्लाय झोनच थोडीशी या ठिकाणी राहणार आहे, कारण या ठिकाणापासून सप्लाय वाढला. थोडासा मोठा चार्ट करून बघूया. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये या कॅन्डलच्या वरती निघणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. जे ज्या ठिकाणपासून आजची सेलिंग या ठिकाणचा सपोर्ट तर घेतला चांगला तो बघू शकता. आणि आता ही जी ज्याप्रमाणे फुल बुलिश कॅ फुल बेरिश कॅन्डल जी आपल्याला पहिली मिळाली त्याप्रमाणे फुल बुलिश मिळाली. पहिल्या पंधरा मिनिटात ज्याप्रमाणे सेलिंग झालं त्याप्रमाणे रिकव्हरी झालं. म्हणजे या ठिकाणी बघू शकता जबरदस्त Shortcovring आपल्याला पाहायला मिळाले. आता या ठिकाणी एक आणखी जर दहा पंधरा मिनिटाची कॅन्डल जर चांगल्या नऊशे एकाहत्तरपर्यंत जर गेली, परंतु ही आता सर्व एरिया थोडासा सप्लाय झोनचा तयार झालेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी काय पुन्हा सप्लाय येणार मार्केटला, पुन्हा प्राईसमध्ये डाऊन साईड मारणार तो, कारण रेजिस्टन्स एरिया तो जबरदस्त झालेला आहे पुन्हा तो. ही कॅन्डल याच्यावरती क्लोजिंग देणं खूप महत्त्वाचे आहे. तो तिथं अटके अडकतच आहे तो. ठीक आहे, अशा प्रकारचं. कारण काय शॉर्ट हे स्पेशल शॉर्ट कवरिंगची रॅली असल्यामुळे मार्केटमध्ये काय फ्रेश बाईंगच्या पोझिशन थोडाशा कमी आहे. हे शॉर्ट कवरिंगमध्ये जबरदस्त रिकव्हरी मिळालेली आहे. फ्रेश बाईंगमध्ये जर असतं तर हे असे अशा प्रकारचे सेलिंग कॅन्डल तुम्हाला दिसले असते, कंटिन्यू अपमध्ये राहिलं असतं. हे फक्त शॉर्ट कवरिंगमध्ये मार्केटमध्ये रिकव्हरी आली, पुन्हा सेलिंग प्रेशर राहणार. आपला पंचवीस हजार नऊशे एकाहत्तरचा पुन्हा रेजिस्टन्स आहेच तो, म्हणजे आपलं जास्तीत जास्त पंचवीस हजार नऊशे एकाहत्तरपर्यंत टार्गेट मिळेल, याच्यापेक्षा मिळणार नाही. बघू शकता प्रीमियमसुद्धा आपण म्हटलं त्याप्रमाणे तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि इंडेक्समध्ये तो रेजिस्टन्स घेतला असते त्या ठिकाणी. ठीक आहे, आणखी थोडंसं रिट्रेसमेंट जर करून जर टार्गेट दिलं तर आपलं जास्तीत जास्त कुठे राहील याच्यापर्यंत नऊशे एकाहत्तरपर्यंत, पुन्हा नऊशे एकाहत्तरचा रेट, अशा प्रकारचं टार्गेट आज आपल्याला मिळालेलं आहे. ओके, धन्यवाद.